काल माझ्या जन्मदिवसाच्या निमित्ताने आणि मी चार धाम यात्रा करून आलो या निमित्ताने जो प्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता, वरील माझ्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या जिल्ह्यातील व महाराष्ट्रातल्या जवळपास हजारो कार्यकर्त्यांनी काल मला भेटून शुभेच्छा दिल्या. एवढी मोठी संख्या बघून तर माझं मन भारावूनच गेलं. परंतु काल पाऊस होता, पेरण्याचे दिवस असताना ग्रामीण भागातून आणि माझ्या समाजाचे आणि पूर्ण सर्व समाजाचे, असे काही कुठल्या एका समाजाचे लोक नव्हते, त्यांनी माझ्यावर जे भरभरून काल प्रेम दाखवलं त्याबद्दल माझं मन भरून गेलेलं आहे. मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. जेवढे त्यांचं ऋण राहील त्या ऋणामधून मी शब्दसुद्धा नाही अशा प्रकारचे त्यांचे आभार मानण्याची माझी इच्छा आहे. म्हणून सगळ्यांना काल त्यांनी जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी हजेरी लावली त्या सगळ्यांचं आमच्या वडकुते कुटुंबातर्फे आमच्या दोन्ही मुलांनी त्यांचं काल स्वागत केलंच आहे. मी स्वतः त्यांचं स्वागत केलेलं आहे. परंतु त्यांनी जो आपला अमूल्य वेळ आमच्या कुटुंबासाठी दिला आणि माझ्यावर जे भरभरून प्रेम केलं त्याबद्दल त्यांना त्रिशः धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.